आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी. तब्बल नऊशे सहासष्ट वर्ष अतिप्राचीन शिलाहारकालीन शिवमंदिर. अंबरनाथच्या नऊशे सहासष्ट वर्ष प्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली. रात्री मंदिराच्या परंपरागत पाटील पुजाऱ्यांकडून महाआरती करण्यात आली. त्यानंतर रात्री बारा वाजल्यापासून मंदिराच्या गाभाऱ्यात भाविकांना शिवलिंगाचं दर्शन सुरू झालं. यंदा महाशिवरात्रीनिमित्त ठाणे, रायगड जिल्ह्यातील भाविक अंबरनाथमध्ये दाखल झालेत. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसेच महाशिवरात्रीनिमित्त ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा इथं भरते. या जत्रेमध्ये मोठे आकाश पाळणं, लहान मुलांना खेळण्यासाठी आणि करमणुकीसाठी विविध साहित्य असल्यानं रात्रीपासूनच भाविक कुटुंबासह या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी येतात. हे शिवमंदिर नऊशे सहासष्ट वर्ष प्राचीन असून शिलाहार राजांनी हे मंदिर उभारलंय. महाशिवरात्रीच्या दिवशी सात लाख भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज वर्तवला जातोय. शिवाय मंदिराच्या शिल्पाची झीज होत असल्यानं पुरातत्व खात्यानं दुग्धाभिषेक करणं, नारळ फोडणे या संदर्भात निर्बंध घालून दिले.
सर्वप्रथम सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. शहरातील सर्व नागरिकांना खूप खूप, या देशातील सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. यावर्षी प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ इथे पुजारी परिवार आणि सर्व पोलीस बंदोबस्त आणि नगरपालिका ह्यांनी तिघांनी खूप व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या भाविकांसाठी दर्शनाची रांग व्यवस्थित आहे आणि प्रसादाची व्यवस्था आहे. फक्त आपण या आणि रांगेतून दर्शन घ्या. तुम्हाला सगळ्या रांगेत जिथपर्यंत तुम्ही असाल तिथपर्यंत पुजारी, नगरपालिका आणि पोलीस बंदोबस्त सगळं आहे. तुम्ही आरामात दर्शन घेऊ शकता. जास्तीत जास्त दोन ते तीन तासात तुमचं दर्शन होईल. फक्त प्रत्येकाने लाईनीत या आणि आपलं दर्शन घ्या. हर हर महादेव. ठाणे जिल्ह्यातून पूर्ण यात्रेत फिरायला आणि दर्शनाला कमीत कमी सात लाख लोक येतील. काही लोक इकडे दर्शनाला येतात, काही यात्रा फिरून निघून जातात. आमच्या पुजाऱ्यांतर्फे इकडे त्यांना प्रसादाची व्यवस्था केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडे भंडाराही चालू आहे लोकांसाठी. त्याप्रमाणे सगळे पुजाऱ्यांनी व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त खूप प्रमाणे आहे. एसीपी साहेब आता आणि इथले सर्व सिनियर पोलीस स्टाफ आहेत, हे सगळे इकडे आहेत आणि ते कंटिन्यू आपले सर्व लक्ष देऊन आहेत. आमचे पुजारी आहेत, नगरपालिकेचे काही स्वयंसेवक आहेत, फायर ब्रिगेड्स वाले आहेत, आरोग्य सेवावाले आहेत. या शहरातील, दोन्ही शहरातील सगळे नागरिक आणि जेवढी व्यवस्थापक असतो आपला महाराष्ट्रातली, जशी नगरपालिका आहे, पोलीस बंदोबस्त आहे आणि आम्ही पुजारी, या सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्या भाविकांसाठी खूप सुंदरपणे सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण फक्त प्रेमात या, कुठल्याही प्रकारे धक्काबुक्की कुठे करू नका. आपल्या मुलांना सांभाळा. गर्दीत तुमचे काय मौल्यवान वस्तू असतील ते घेऊन येऊ नका आणि आपण स्वतः स्वतःचे रक्षण करा आणि आपल्या वस्तूचंही रक्षण करा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.